पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा जयंती दिनाची जाहीर सभा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री. प्रमुख उपस्थिती माननीय पाशा पटेल साहेब, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग. माननीय अविनाश धर्माधिकारी IAS, संस्थापक संचालक, चाणक्य मंडल परिवार, पुणे. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी. मार्गदर्शन हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह. मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 दुपारी 1 वाजता. स्थळ हुतात्मा किसन आहेर विद्यालय पटांगण, वाळवा. वाळव्यात 15 जुलैला डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम. वैभव नायकवडी यांची माहिती. स्वातंत्र्य सेनानी, शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी संघटनेचे नेते पद्मभूषण डॉक्टर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त येत्या 15 जुलै रोजी सांगली येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. येथील हुतात्मा किसन आहेर विद्यालयाच्या मैदानावर दुपारी ही जाहीर सभा होणार आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आणि ज्येष्ठ निवृत्त सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती हुतात्मा उद्योग समूहाचे नेते वैभव नायकवडी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. वैभव नायकवडी यांनी यावेळी बोलताना सांगितलं की, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांनी स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात सामान्य नागरिक आणि त्यांच्या हितासाठी मोठे कार्य केलं. स्वातंत्र्यानंतरही त्यांनी देशातील शेतकरी आणि कष्टकरी जनतेच्या हक्कासाठी अखेरपर्यंत लढा दिला. शेतकऱ्यांचे सरकार आले तरच देशाचा विकास होईल या ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी अनेक लढे उभारले. त्यांच्या जयंतीनिमित्त देशाभिमान जागृत करण्याचा संयोजकांचा प्रयत्न आहे. जयंतीदिनी सकाळी क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण करण्यात येईल. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वैभव नायकवडी यांनी केलं आहे.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांची 103वी जयंती हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीनं साजरी करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पाशा पटेल, अध्यक्ष, कृषी मूल्य आयोग हे आहेत आणि त्याचबरोबर अविनाश धर्माधिकारी, संस्थापक संचालक, चाणक्य मंडळ परिवार, पुणे हे आहेत. या कार्यक्रमासाठी कर्तव्य भावनेनं आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं हजर राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांनी केलेलं काम आणि स्वातंत्र्यानंतर समाज सुधारणेसाठी केलेलं काम ह्या सगळ्या भूमिका आपल्या डोळ्यासमोर ठेवून एका क्रांतीवीरांच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी आपण आपल्या मित्रांच्यासह, आपण आपल्या कुटुंबियासह मोठ्या संख्येनं हजर राहावं. हा कार्यक्रम हुतात्मा किसन अहिर विद्यालयाच्या पटांगणावरती 15 जुलै रोजी दुपारी 1 वाजता आहे. तरी मोठ्या संख्येनं आपण हजर व्हावं आणि कार्यक्रम यशस्वी करावा हे असे मी आपल्याला आवाहन करतो.